हाव बाहेर. बाबा, आपलं नाव?
जगन्नाथ माधवराव पवार.
या जे तुमचं आज ठिय्या आंदोलन जे आहे लाईनबद्दल, तर हे ठिय्या आंदोलन जे तुम्ही या ठिकाणी करत आहेत, तर त्या लाईटच्या काय काय समस्या आणि काय काय मागण्या आहेत तुमच्या प्रशासनाकडे?
हं. लाईटच्या समस्या इतक्या आहेत की आम्हाला तीन वर्षापासून राजूरपासून सिं सिंगल फिटर मंजूर आहे आणि या गुत्तेदाराच्या निष्काळजीपणानं आजपर्यंत जर आमच्या गावामध्ये वायर टाकल्या गेलं असतं तर आमची ही दयनीय अवस्था झाली नसती. आतापर्यंत प्रत्येक गावात प्रत्येक माणसाला कमीत कमी पाच ते वीस हजार ते एक लाखापर्यंत बिल येते. सर्वसामान्यांना लाईट बिल भरायचं का स्वतःचं पोट भरायचं? आमच्या इथं असे असे काही लोक आहेत की त्याला बिल भरायला जाता येत नाही. त्यांच्या घरामध्ये वीस हजारापर्यंत बिल टाकले, लाईन नाही आहे. ला गावामध्ये लाईनमध्ये व्यवस्थितशीर नाही आहे. अधिकाऱ्याला बोलायला जायचं ते म्हणते वरूनच आम्हाला मटेरियल मिळत नाही. ग्रामपंचायतनं पन्नास हजार रुपये खर्च करून प्रत्येक डीपीला cable, fuse, wire, earthing wire हे करून सुद्धा लाई लाईन व्यवस्थित टिकत नाही.
तर तुम्ही मागण्याचं निवेदन कोणाला कोणाला दिलेलं आहे?
आम्ही मागण्याचं निवेदन सर्व अधिकाऱ्याला, भोकरदनचे उपअभियंता, राजूरचे कनिष्ठ अभियंता, जालन्याचे कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी या सर्व अधिकाऱ्याला काही मागणीचं निवेदन देऊन आज कमीत कमी दहा ते बारा दिवस झाले.
मग या दहा ते बारा दिवसापासून शासनाने दखल घेतली नाही का कोणी?
शासनामध्ये सांगितलं बा आम्ही संपावर आहे, आमचं काही याच्यात आता आम्ही काही करू शकत नाही. शासन या वीज मंडळाचं खाजगीकरण करून राहिलं आहे, तर आम्ही संपावर आहे, संपावून आल्यावर पाहू.
दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आपल्या चांदई अको येथील डीपी डीपी समोर नारायण पुंडलिक पवार व इतर ग्रामस्थ यांनी आपल्या चांदई एक्को येथील लाईन नियमित सुरू राहणे व ट्रान्सफरच्या जे काही दुरु ज्या काही जळाले ट्रान्सफर आहेत ट्रान्सफॉर्मर ते दुरुस्त करणे व कायमस्वरूपी या चांदई एक्को आमच्या गावामध्ये साधारणतः आमचं चांदई एक्को हे गाव पाच हजार लोकसंख्येचं मोठं गाव आहे, परंतु इथली लाईनची परिस्थिती पाहता मी गावचा सरपंच प्रथम नागरिक या नात्यानं प्रशासनाच्या अशा निदर्शनास आणू इच्छितो की आम्ही आमच्या परीनं आजपर्यंत आम्हाला शासनानं एम एस सी बीनं सहकार्य केलेलं आहे, परंतु या गावची इथली इथला लोड इथली पोझिशन ही पाहता आम्ही त्यावर काही समाधानकारक नाही आहेत. आतापर्यंत जे आम्हाला प्रशासनानं सहकार्य केलेलं आहे व मी प्रशासनाला या निवेदना या निवेदनाच्या माध्यमातून सूचित करू इच्छितो की चांदई एक्को जे चांगलं गाव आहे, मोठ्या साधारणतः पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे, येथील लोक चांगले गुन्ह्या गोविंदाने राहतात, परंतु लाईन लाईट ही काळाची गरज आहे की जोपर्यंत समजा या गावाची लाईन विद्युत प्रवाह क्लिअर होणार नाही आहे तोपर्यंत गावाची आमची चांगली परिस्थिती चांगली आर्थिक उदरनिर्वाह होणार नाही आहे. खरं म्हटलं तर गावच्या पब्लिकनं त्याचा आज आतापर्यंत जो संयम दाखवला आहे त्याबद्दल मी प्रथम नागरिक म्हणून पब्लिकचं आभार मानतो आणि येणाऱ्या पुढच्या काळात सुद्धा प्रशासनाला विनंती करतो, आदेशित करतो की खरंच साहेब आमचं गाव जरी चांगलं आहे पण गावाचा अंत पाहू नका. खरं म्हटलं जी लास्ट स्टेप आलेली आहे आमच्या चांदई एक्को येथील ही लाईट दुरुस्त होणं काळाची गरज आहे आणि तुम्ही जर नाही केलं तर येणाऱ्या काळात मी सरपंच म्हणून ग्रामस्थांना आश्वासित करतो की मी स्वतः उपोषणाला बसायला तयार आहे, परंतु चांदई एक्कोची लाईन क्लिअर झाल्याशिवाय हा लढा सोडणार नाही आहे. आज जरी नारायण भाऊ चढले असेल तर यानंतर या काळ येणाऱ्या काळामध्ये माझा नंबर त्यांच्याही सुद्धा पुढे राहील याची प्रशासनात दखल घेण्याची गरज आहे. आणि आज बोलू द्या ना बाई, आणि आज प्रशासनानं जे आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे ते मी तुमच्या सर्वांसमोर वाचून दाखवतोय. चौदा चौदा दहा दोन हजार पंचवीस प्रस्तावित आंदोलन मागे घेण्याबाबत महोदय वरील विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की मौजे चांदई एक्को येथील तेहतीस अकरा सब स्टेशन अंतर्गत मंजूर ए बी एस स्कीम अंतर्गत मंजूर असून काम लवकरात लवकर चालू होणार आहे. त्यामुळे चांदई एक्को गावचे सर्व विजेचे प्रश्न सुटणार असे. तसेच त्या गावात कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरचे काम सुद्धा कोटेड कोटेड कंडक्टरचे काम सुशिक्षित बेकार रोजगार कंत्राट यांना दिलेले असून त्यांचा कामाचा पूर्वीचा सर्वे झालेला असून सदर काम दहा दिवसाच्या आत सुरू होत आहे. त्यामुळे वीज गळती थांबणार आहे व वारंवार रोहित्र जळण्याचे प्रमाण बंद होणार आहे. तरी आपण आपले दिनांक चौदा दहा दोन हजार पाचचे प्रस्तावित आंदोलन मागे घेऊन सहकार्य करावे.
लेखी पत्र दिलं आणि दहा दिवसाचा वेळ मागितला. ठीक आहे, आम्ही दहा इतक्या सहा महिन्यापासून आम्ही वेळ बघितली, वाट बघितली, हे शेवटी आम्हाला खांब्यावर चढून आंदोलन करायला लावलं. आणखीन तुम्हाला दहा सोडून अकरा दिवस देतो साहेब. अकराव्या दिवशी जर तुमचं या ठिकाणी त्या नवीन टेक्चरचं काम आणि या ती या ठिकाणी तीन सिंगल फेजचे जर गट्टू आले नाही तर बाराव्या दिवशी माझं यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन होईल साहेब. हे आंदोलन मी या ठिकाणी आज तात्पुरतं थांबवतो आणि जर तुम्ही हे काम चालू केलं नाही तर या ठिकाणी पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं आणखी तीव्र आंदोलन मी या ठिकाणी करीन, अशी तुम्हाला या गावकऱ्याच्या वतीनं गवाही देतो साहेब.
तरी झालं आता हे ज्यांचं होतं वैद्यांचं आपलं पंच्याण्णव हजारचं जे बिल, त्यांचं मीटर फॉल्टी होतं. फॉल्टी बिल मीटर असल्यामुळे त्यांना ॲव्हरेज गेलं. ॲव्हरेज गेल्यामुळं त्यांना पंच्याण्णव हजार बिल आलं.
हे बिल तुमचं म्हणणं काय की आपोआप नंतर कमी होईल?
पुढच्या याच्यात ते रिफ्लेक्ट होऊन जाणार तुम्हाला, त्याच्यात काही विषय करायचं काम नाही तुम्हाला.
ध्यान ठेवा, नाव ध्यान ठेवा.
नाव ध्यान ठेवा तुम्ही.
आम्ही पारलाच घ्या नाही
काय
तुम्ही ध्यान ठेवा.
नाही रे, आम्ही आम्ही डॉक्टर आम्ही राहिलो.
ते माझ्याकडे लक्ष माझ्याकडे. झिरो.